आज ५ जुलै, फक्त ५च दिवसांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला ७ महिने पूर्ण होतील. तब्बल ७ महिन्यांचा काळ सरकला आणि देशमुख कुटुंबाकडून पण आता तेवढ्या प्रकर्षानं न्याय मागितला जात नाहीये. पण जनतेचं संतापलेलं मन अजूनही शांत झालं नाहीये, कारण ही हत्या पण एवढ्या क्रूरपणे केली गेली होती की त्याचे फोटो बघून कोणालाही वेदना होतील. आणि जेव्हा या क्रूर हत्येचे फोटो माध्यमांमध्ये आले तेव्हा धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. पण खरं तर त्यांनी राजीनामा दिला असं म्हणण्यापेक्षा मीडियानं फडणवीसांना मुंडेंचा राजीनामा घ्यायला भाग पाडलं असं म्हणायला हरकत नाही. पण गेल्या काही दिवसांचा विचार केला तर राजीनामा, चौकशी आणि यावरून सुरू असणारं राजकारण सगळं काही एकदमच थंडावलं असल्याचं पाहायला मिळतंय. आणि अशातच अचानकपणे वाल्मिक कराडला अडकवणारे अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. आणि आता नवनवीन खुलासे जे होत आहेत ते खुलासे स्वतः वाल्मिक कराडच्या सहकार्यानेच केलेत. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh यांचा खून होण्याआधी वाल्मिक कराडने मला फोन केला होता असा खळबळजनक दावा करणारा व्यक्ती नवनिर्माण शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आणि मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा जुना सहकारी, ज्याचं नाव आहे विजय सिंग बांगर, ज्याला बाळा बांगर असंही म्हणतात. वाल्मिक कराडचे जुने सहकारी बाळा बांगर यांनी 2 ते 3 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन धक्कादायक खुलासे केले आहेत. ते नेमकं काय म्हणाले ते आधी सांगते. बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय की धनंजय मुंडेंचे PA Prashant Joshi यांनी वाल्मिक कराडचा फोन न उचलल्याने त्याचा इगो हर्ट झाला आणि त्याने मला सांगितले की आता प्रशांत जोशी याचा काटा काढायचा आहे. मी वाल्मिकला अनेक वेळा समजावून सांगितलं, माझ्यासमोर वाल्मिक कराडने तिघांना मारलं, त्याचा मी साक्षीदार आहे. महादेव मुंडेंना मारल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवर त्याचं कातडं, हाडं आणि रक्त आणून ठेवलं होतं. यानंतर वाल्मिक कराडने मारणाऱ्यांना शाबासकी दिली आणि गाड्याही गिफ्ट दिल्या असा गौप्यस्फोट बांगर यांनी केलाय. मी वाल्मिक कराडचं काम करत नसल्याने आणि त्याचं ऐकत नसल्याने त्याने माझ्यासमोर पिस्तूल ठेवली आणि मला म्हणाला, गोळी झाडून घे किंवा तुझ्या शैक्षणिक संस्था मला दे, नाही तर तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा टाकून तुला अडकवतो, असा देखील धक्कादायक खुलासा यावेळी बांगर यांनी केलाय. याच दरम्यान वाल्मिक कराडचा एक कॉल रेकॉर्डिंग देखील त्यांना ऐकवलंय. त्यामध्ये कराड हा शिवीगाळ करताना दिसतोय. ती ऑडिओ क्लिप नेमकी कोणती आहे तीही ऐका.
माझ्या समोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने 3 लोक माझ्या समोर मारलेले आहेत. आज संध्याकाळी एक मर्डर होत आहे म्हणले, तुमचा सरपंच आहे म्हणले. सरपंच परिषद संपली, मला हसत म्हणला तुमचा सरपंच तू सरपंच आहेस ना म्हणले, तुमची एक सरपंच मेला आणि एक सरपंच जेलमध्ये गेला, आज तू 302 मध्ये आणि MPD मध्ये मध्ये जाणार. मला हे मला walmik karad, मग walmik karad चा हत्येत सहभाग नाही, मग संतोष अण्णा देशमुखची डेड बॉडी तर 6 नंतर संध्याकाळी सापडली, ह्यांनी मला 5:30लाच कसं काय फोन केला?
या सर्व आरोपांनंतर वाल्मिक कराडचे वाचण्याचे चान्सेस पूर्णपणे कमी झाले आहेत आणि त्याच्या अडचणीत अजूनच मोठी वाढ झाली आहे. आणि खरं तर बांगर यांच्या या खुलाशांमुळे dhananjay munde देखील अडचणीत येणार असल्याच्या बातम्या आता जोर धरतायत. बांगर यांनी सांगितलेलं महादेव मुंडे प्रकरण नेमकं काय आहे तेही सांगते. व्यावसायिक महादेव मुंडे यांचा निर्घृणपणे खून परळी शहरातील तहसील कार्यालयासमोरील मैदानावर करण्यात आला होता. मात्र हा खून कोणी केला आणि कशासाठी केला त्याचा तपास पोलिसांकडूनच होऊ शकला नव्हता. 20 ऑक्टोबर 2023 ला रात्री महादेव मुंडे यांनी 6 वाजता ट्युशन होऊन मुलांना घरी सोडलं. त्यानंतर त्यांनी पिग्मीचे कलेक्शन केले आणि गणेश पार हनुमान नगर मोंढा मार्केट शेवटला शिवाजी चौकात 7:10 CCTV मध्ये दिसले. त्यानंतर महादेव मुंडे आझाद चौकात मित्राला भेटले आणि त्यानंतर ते कुठे गेले त्याचा काहीही पत्ता नाही. आझाद चौक पासून 300 मीटर अंतरावर असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर त्यांची मोटारसायकल रात्री 9 वाजता आढळली. ती गाडी पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणून लावली आणि याच गाडीवर रक्त देखील सांडलेलं होतं अशी माहिती कुटुंबीयांनी दिली आहे. याच गाडीमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक यासह इतर कागदपत्र होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जिथे मोटारसायकल सापडली त्यापासून 50 मीटर अंतरावरच महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडला. मात्र हा मृतदेह रात्री पोलिसांना का दिसला नाही असा प्रश्न आजही निरुत्तरितच आहे. महादेव मुंडे यांच्या मृतदेहावर मारल्याच्या जखमा होत्या आणि गळा कापलेला होता. त्याबरोबरच हातावर, गालावर, पाठीवर वार होते. पण जसं संतोष देशमुख यांचं हत्येचं प्रकरण हळूहळू साईडलाईन झालं तसंच महादेव मुंडे यांचं हत्या प्रकरण देखील साईडलाईन केलं गेलं. पण आता बाळा बांगर यांनी या प्रकरणातील खुलासे केल्यानंतर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बांगर यांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करण्यात यावी, कारण त्यांना आरोपी माहीत आहेत आणि त्यांची फिर्याद देखील घ्यावी अशी माझी SP साहेबांना विनंती आहे. त्याचबरोबर SP साहेबांना देखील आरोपी निष्पन्न झाले आहेत, पण ते आरोपींची पाठराखण का करत आहेत? तत्कालीन पोलीस निरीक्षक सानप यांचे देखील चौकशी करावी अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडेंनी केली आहे. याशिवाय या प्रकरणाची चौकशी केज येथील पोलीस अधिकाऱ्याकडे देण्यात आली आहे, मात्र ते भेटायला देखील आलेले नाहीयेत. या बाबतीत आंदोलन उपोषण केले, मात्र अद्याप आम्हाला न्याय नाही. काल बांगर यांनी आरोपीचे नाव घेऊन टेबलवर मांस ठेवल्याचं सांगितलं, तरी देखील SP आणखी शांत का आहेत? पोलिसांवर कोणाचा दबाव आहे हे तपासले पाहिजे. सानप यांचे CDR काढले पाहिजेत. SP सरांनी यात कुणाचा दबाव आहे का ते सांगावं, नाहीतर केस बंद करून टाकावी. या प्रकरणात प्रशासन दुर्लक्ष करत आहे हे दिसून येत आहे.
आरोपीची पाठराखण का केली जात आहे हे तपासलं पाहिजे असं देखील ज्ञानेश्वरी मुंडे यांनी स्पष्टपणे आणि ठाम भूमिका घेत सांगितलंय. पण आता या प्रकरणात अजून काय काय माहिती समोर येते ते पाहणंच महत्त्वाचं असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बांगर यांच्या आरोपांमुळे पुन्हा एकदा वाल्मिक कराडविषयी चीड अजूनच वाढलेली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे बांगर यांनी आत्ताच खुलासे का केले हा पण महत्त्वाचा प्रश्न आहेच. शिवाय ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी युवक जिल्हा अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. त्यामुळं हे प्रकरण नेमकं कोणत्या कारणानं आत्ताच बाहेर आणलं गेलंय ते येत्या काही दिवसात जेव्हा काही ठोस माहिती समोर येईल तेव्हाच स्पष्ट होईल. पण आतापर्यंत वाल्मिक कराडला वाचवण्याचा बराच प्रयत्न झालाय, पण आता त्याला वाचवणं शक्यच नाही असं बोललं जातंय. या सर्वावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.